नमस्कार रसिक श्रोते हो, सादर करतो आहे माझी एक कविता, कधी कधी मला वाटतं. कधी कधी मला वाटतं विद्यार्थी व्हावं आणि विंदा मास्तरांच्या वर्गात बसावं. कोणाकडून काय घ्यावं ते त्यांनी शिकवावं. वर्गातून बाहेर पडताना विंदांची कविता घ्यावी आणि आयुष्यभरासाठी अखंड गुणगुणत राहावी. कधी कधी मला वाटतं साने गुरुजींच्या वर्गात बसावं. श्यामची आई लिहिणाऱ्या त्या श्यामला अनुभवावं. त्यांच्या डोळ्यातलं प्रेम, अपार माया अनुभवावी. खरा तो एकची धर्मची शिकवण त्यांच्याकडून घ्यावी. कधी कधी मला वाटतं बोरकरांच्या वर्गात बसावं. त्यांचे सागरासारखे गहिरे डोळे अनुभवावे. जीवन त्यांना कळले हो, ते मलाही शिकवाल का विचारावं. कधी कधी मला वाटतं कुसुमाग्रजांच्या वर्गात बसावं. कशास आई भिजविशी डोळे त्यांच्याकडून ऐकावं. रात्रीच्या गर्भातील उषःकालाची आशा जागवीत निघावं. पाठीवर तात्यासाहेबांचा हात असावा आणि जाताना लढ रे पोरा ऐकताना कणा ताठ व्हावा. कधी कधी मला वाटतं शांताबाईंकडे जावं. ऋतू हिरवा ऋतू बरवा कुठे भेटला जाणून घ्यावं. फिरता फिरता एक चक्कर पाडगावकरांच्या वर्गात मारावी. फिरता फिरता एक चक्कर पाडगावकरांच्या वर्गात मारावी. त्यांच्या चष्म्याआडच्या प्रेमळ मिश्किल डोळ्यात खोल खोल डोकावून बघावं आणि शतदा प्रेम करावं, त्याचं रहस्य समजून घ्यावं. कधी कधी मला वाटतं ग्वाल्हेरला तांब्यांकडे जावं. कळा ज्या लागल्या जीवा त्या जीवाला भेटावं. दिवसभर त्यांच्याजवळ राहावं आणि पहाटे त्यांच्याकडून घनतमी राज्य करणाऱ्या शुक्राला बघावं. ते दूध तुझ्या त्या घटातलेचा गोडवा, ते दूध तुझ्या त्या घटातलेचा गोडवा अनुभवावा आणि सायंकाळी त्यांच्यासोबत मावळत्या दिनकराला प्रणाम करावा.
तिन्ही सांजा सखी मिळाल्या ऐकताना पुन्हा भेटण्याचं देई वचन मला असं म्हणावं. कधी कधी मला वाटतं जावं बालकवींच्या गावा, पाय टाकून जळात बसलेला तो औदुंबर अनुभवावा. सुंदरतेच्या सुमनावरचे दव चुंबन घ्यावे, आनंदी आनंद गडेच्या सड्यात न्हावून निघावे. कधी कधी मला वाटतं सुरेश भटांना गाठावं, चांदण्यात फिरताना त्यांच्याशी संवाद साधावा. दुभंगून जाता जाता मी अभंग कसा झालो ते त्यांच्याकडून ऐकावं. मित्र हो, कधी कधी मला असं खूप काही वाटतं. कवी आणि कविता त्यांचं प्रेम हृदयात दाटतं. कवी असतात परमेश्वराचेच दूत. सगळे जे कवी बसलेले आहेत, कवी असतात परमेश्वराचेच दूत, घेऊन येतात प्रतिभेचं लेणं, घेऊन येतात प्रतिभेचं लेणं. तुमच्या माझ्यासाठी, तुमच्या माझ्यासाठी ते असतं नक्षत्रांचं देणं, ते असतं नक्षत्रांचं देणं. धन्यवाद.